बीडमध्ये अतिपावसामुळे हजारो एकरवरील कापूस पीक धोक्यामध्ये. मर रोग लागल्यानं कापूस पिकाचं अतोनात नुकसान.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, इतके दिवस पाऊस नव्हता तेव्हा कपाशी सुकायला लागली, मका सुकायला लागली आणि आज पाऊस झाला तर बघा हे असं झाडं बसताय. हा इथेच नाही हा प्रॉब्लेम, महाराष्ट्रात असेल किंवा ऑल इंडियामध्ये असेल तर हा प्रॉब्लेम चौकडे चालू झालेला आहे. तुमच्या शेतात आहे का असा प्रॉब्लेम आणि हा प्रॉब्लेम कशामुळे झाला आणि याच्यावर उपाय काय, आपण हे पाहण्यासाठी आज आपण या शेतामध्ये आलेलो आहे. तर नमस्कार भाऊ, कधीपासून आला?
हे 8 दिवस झाले याला.
हे 8 दिवसापासून आणि पाऊस पडल्यापासून.
पाऊस पडल्यापासून.
तर याचं मेन कारण काय आहे? हे यो अटॅक येण्याचं, यो अटॅक वगैरे काही नाही आहे. याचं जे मेन कारण आहे ते म्हणजे इतके दिवस पाऊस नव्हता आणि अचानक पाऊस झाला. बरं, पाऊस झाला ना तर तो तेवढ्यापुरता जर झाला आणि निघून गेला, उदाहरणार्थ 1 घंटा झाला, 2 घंटे पाऊस झाला आणि उघडून गेला तर हा प्रॉब्लेम येत नाही. पण हा प्रॉब्लेम कधी येतो? कंटिन्यू पाऊस, 4-5 दिवस कंटिन्यू पाऊस चालू राहिला, जमिनीमध्ये पाणी तुंबलं तर मग हा प्रॉब्लेम चालू होतो.
24 घंटे पाऊस चालू आहे.
24 घंटे कंटिन्यू पाऊस चालू राहिला, 24 घंटे तर चाललाच पण 4-5 दिवसापासून लगातार चालू होता, त्यामुळे हा प्रॉब्लेम मेन येतो.
लगातार चालू.
एक सोपं उदाहरण सांगतो. आपला जर चेहरा जर पाण्यामध्ये डुबून ठेवला किंवा आपल्याला जर पाण्यामध्ये दाबलं तर आपला श्वासोश्वास रोखून किंवा ऑक्सिजन घेता येणार नाही.
ऑक्सिजन घेता येणार नाही.
त्याच पद्धतीने या झाडालाही ऑक्सिजन घेता येत नाही. याच्या ज्या मुळ्या आहे या मुळ्या खराब होतात, जे मुळ्या सडून जातात किंवा ऑक्सिजन घेता येत नाही, अन्नद्रव्य घेता येत नाही, याची जी साल आहे ती सडल्या जाते आणि त्याच्यामुळे हा अटॅक येऊन याचे हे झाड बसत आहे. ह्या आजाराला काय म्हणतात? एक पॅराविल्टिंग किंवा अकस्मात मृत्यू. तर मग आता याच्यावर आपल्याला उपाय काय करता येईल? सर्वात महत्त्वाचे, हा जो असा पूर्ण प्लॉट आहे आणि हा विशेष करून कपाशी असेल, तूर असेल, ह्या याच्यावर जबरदस्त प्रमाणात होतो, मोठ्या प्रमाणात होतो. तर याच्यावर उपाय काय आहे? तर याच्यात सर्वात महत्त्वाचा उपाय का जे पाणी तुंबलेलं आहे ते पाणी सर्वात महत्त्वाचं पहिलं काढून द्यायचं आणि जर याच्यात डवर हाकलता आलं तर ते डवरं हाकलायचं, हा महत्त्वाचा उपाय आहे. दुसरी गोष्ट, कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे COC हे घ्यायचं. दुसरी गोष्ट, एक 100 ग्रॅमचा युरिया घ्यायचा पर टाकीला आणि पोटॅश जर मिळालं, पण पोटॅश कोणतं पाहिजे? म्युरेट ऑफ पोटॅश, पांढरं पोटॅश जे राहतं, हा पांढरं पोटॅश ते घ्यायचं किंवा 0-0-50 हे घ्यायचं, हे एका टाकीमध्ये टाकायचं.
पांढरं
सरासरी एक ग्लास आहे ना तेवढं एक प्रत्येक झाडाला टाकायचं, त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारचा फरक पडेल. आणि दुसरी गोष्ट, अजून एक आपला सर्वात महत्त्वाचा जो उपाय आहे तो म्हणजे झाड काय करायचं, झाड हे असं धरायचं आणि दोन्ही साईडनं असं दाबायचं, जे यांनी भाऊनं दाबलेलं आहे. तुम्ही दाखवा बरं कसं दाबतात ते.
हे या पद्धतीने झाडाच्या दोन्ही साईडला दाबायचं त्याला, त्यामुळे त्याचाही फायदा होतो. तर आता आम्ही इथे याला ड्रिंचिंग दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये दाखवा तुम्ही कंद आता ड्रिंचिंग केलं तर. हे कॉपर ऑक्सिक्लोराईड COC, हे पर टाकीला एक 35 ते 40 ग्रॅमपर्यंत टाकू शकता. आणि पर टाकीला युरिया, युरिया हा 100 ग्रॅमपर्यंत टाकायचा आणि पोटॅश 80 ते 100 ग्रॅम टाकायचं. तर एवढं जर एकत्र टाकलं तर ते झाडं क्लिअर होतील आणि जे थोड्या प्रमाणात आहे त्यांना नवीन डिशी फुटेल, हे महत्त्वाचं आहे.